Kolhapur जिल्ह्यातील उद्योगाला चालना देण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न आहे. Kolhapur जिल्हा देशातील अग्रेसर जिल्हा व्हावा यासाठी खासदार dhananjay mahadik, संजय मंडलिक आणि आपण स्वतः प्रयत्नशील राहू अशी ग्वाही खासदार मिलिंद देवरा यांनी दिली. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी झालेल्या उद्योजक मेळाव्यात ते बोलत होते. जगभरातील मोठमोठे गुंतवणूकदार भारताकडे आकर्षित होत आहेत, त्याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आहे. विकसित भारत होण्यासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन खासदार देवरा यांनी केलं.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी रात्री कोल्हापुरातील उद्योजकांचा मेळावा झाला. या मेळाव्याला SMAC, Goshima, Kolhapur engineering association, CREDAI, lorry operator association, architect and engineer असोसिएशनचे पदाधिकारी आणि उद्योजक उपस्थित होते. प्रारंभी सुरेंद्र जैन यांनी उद्योजकांच्या व्यथा मांडल्या. Kolhapur विमानतळाचा झपाट्यानं विकास झालाय. रेल्वे स्थानकही सुसज्ज झालंय. आता Kolhapur वैभववाडी रेल्वे सुरू व्हावी, मुंबई बेंगलोर कॉरिडॉर व्हावा, कोल्हापुरात मोठे औद्योगिक प्रकल्प यावेत, वाराणसीच्या धर्तीवर महालक्ष्मी विकास आराखडा व्हावा अशी अपेक्षा सुरेंद्र जैन यांनी व्यक्त केली. खासदार dhananjay mahadik यांच्यामुळे कोल्हापुरात ESI hospital सुरू झालंय, तर खासदार मंडलिक यांच्यामुळे शिरोली, गोकुळ शिरगाव आणि 5 स्टार MIDCमध्ये ESI hospital सुरू झालंय असंही जैन यांनी नमूद केलं. खंडपीठ, Kolhapur शहराची हद्दवाढ, महापुराची समस्या सुटण्यासाठी शिरोलीमध्ये पिलर टाकून रस्ता अशा कामांची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी क्रीडाईचे अध्यक्ष KP Khot, Harishchandra Dhotre यांनीही मनोगत व्यक्त केली. कोल्हापुरातील उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी खासदार mahadik, खासदार मंडलिक आणि आपण बैठक घेऊ असं खासदार मिलिंद देवरा यांनी सांगितलं. कोल्हापुरात डेअरी, स्टील, ऑटोमोबाईल आणि फाउंड्री इंडस्ट्री आहेत. कोल्हापूरच्या उद्योग विश्वाला चालना मिळण्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील असं खासदार मिलिंद देवरा यांनी सांगितलं. जगातील अनेक मोठ्या कंपन्या चीन सोडून भारतात येत आहेत. जगभरात भारताचा दबदबा वाढलाय, त्याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आहे. देशाच्या वेगवान प्रगतीसाठी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं आणि त्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन खासदार देवरा यांनी केलं. तर प्राध्यापक संजय मंडलिक यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेऊन उद्योजकांना वीज दरात सवलत मिळण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. देश कुणाच्या हातात द्यायचा, मुलांचं भवितव्य काय असेल आणि देशाचं संरक्षण कोण करू शकेल याचा फैसला करणारी ही निवडणूक असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षात देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. मात्र विरोधक जनतेची दिशाभूल करत आहेत. विकासाबद्दल ते बोलतच नाहीत. ईडीनं आजवर साधू संतांवर धाडी टाकलेल्या नाहीत असं सांगून गेल्या 10 वर्षात ईडीनं 2300 करोड रुपयांची रक्कम जप्त केल्याचं खासदार mahadik म्हणाले.
ही रक्कम भ्रष्टाचाऱ्यांकडूनच वसूल झाली आहे. त्यामुळं कणखर आणि विकासाची दृष्टी असलेले नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी उद्योजकांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावा असं खासदार mahadik यांनी आवाहन केलंय. या मेळाव्याला सत्यजित कदम, जयेश ओसवाल, श्रीकांत पोतनीस, प्रदीपभाई कापडिया, चेतन चव्हाण, राहुल चव्हाण, विद्यानंद मुंडे, जयेश कदम यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.